श्री बाळूमामा प्रसन्न. जर मेंढी माऊली तुम्हाला वाट पाहायला लावत असतील तर त्यासाठी तयार राहा, कारण तुम्ही जे मागितले आहे त्यापेक्षाही जास्त तुम्हाला काही मिळणार आहे. तुम्ही एवढी काळजी आणि एवढ्या विचारामध्ये राहू नका, कारण ज्यांनी आपल्याला जीवन दिलं त्यांनी आपल्या जीवनाबद्दल काहीतरी चांगला विचार केला असेलच ना. मामा म्हणतात, तू कोणाला दुःख देऊन स्वतःच्या आनंदासाठी माझ्याकडे प्रार्थना करू नकोस. त्याऐवजी तू कोणाला क्षणभरही आनंदी केलं, सुखी केलं तर मी तुला तुला तुझ्या दुःखाविषयी चिंता करण्याची गरज भासू देणार नाही. जेव्हा दुःख आणि कटू शब्द या दोन्ही गोष्टी तुम्हाला सहन करता यायला लागलं असं वाटत असेल तेव्हा समजून जा की खऱ्या अर्थाने जीवन कसे जगायचे हे तुम्हाला नक्कीच समजले आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवन हा सुखादुःखाचा प्रवास आहे. जीवनात दुःखी असाल तर थोडा धीर धरा, कारण पुढे चांगले दिवस येणार आहेत. तुझे आयुष्य सकारात्मक वळण घेणार आहे. पुढील क्षणाचे तुझे अश्रू आनंदाचे अश्रू असणार आहेत. हे बाळूमामा, मला तुमचे मूल संबोधल्याबद्दल धन्यवाद. माझी बाजू घेतल्याबद्दल धन्यवाद आणि आयुष्याच्या आणखी एका दिवसासाठी धन्यवाद. मी तुमच्यावर प्रेम करतो. मामा म्हणतात, मी जगाचा प्रकाश आहे. जर तुम्ही माझे अनुसरण केले तर, मी दाखवलेल्या मार्गाने तुम्ही चाललात तर तुम्हाला अंधारामध्ये चालण्याची गरज नाही, कारण तुमच्या जीवनाकडे नेणारा हा प्रकाश असेल. मामा तुमच्या जीवनातील दुःख काढून टाकत आहेत. तुमच्या मार्गाने पैसा येत आहे, तुमच्या मार्गाने प्रेम येत आहे. तुम्ही जीवनामध्ये पूर्वीपेक्षाही जास्त आनंदी होणार आहात. मामा म्हणतात, थोडं थांबा. या ब्रह्मांडाने तुम्हाला एवढी वाट का पाहायला लावली ते तुम्हाला समजेल. हे ब्रह्मांड जे काही करत आहे त्याची तुम्ही आयुष्यात कल्पनाही करू शकत नाही. ज्या गोष्टीचा तुम्ही कधीच विचार करू शकत नाही त्यापेक्षाही पलीकडे आहे. तुम्ही मामांच्या या संदेशावर सहमत असाल तर मेंढी माऊली टाईप करा.
तुम्ही हा संदेश योगायोगाने वाचत नाही, तुम्ही वाचत आहात कारण हा संदेश मी तुझ्यासाठीच पाठवला आहे. माझ्या बाळा, जे तुझ्या नशिबात नाही ते सुद्धा मी तुला मिळवून देईन. मामा म्हणतात, तू आजपर्यंत ज्या संधीची वाट पाहत होतास ती संधी मी तुला मिळवून देणार आहे. मी तुझ्या जीवनामध्ये काहीतरी आश्चर्यकारक करणार आहे. पुढे चालत राहा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री बाळूमामा प्रसन्न.